नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मफिन्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. आज मला 40 मफिन्स बनवून द्यायचे आहेत. ही मला आमच्या आर्मी कॅन्टमधील एका सिनियर ऑफिसरनी दिलेली आहे. त्यांच्या घरी पार्टी आहे, त्याच्यासाठी मला हे 40 मफिन्स बनवून द्यायचे आहेत. हे मफिन्स चॉकलेटचा वापर करून मी बनवणार आहे. मफिन्स बनवण्यासाठी मला इथे डार्क कंपाऊंड चॉकलेट, दूध, प्रीमिक्स पावडर आणि बटर इत्यादी साहित्य लागणार आहे. इथे मी डार्क कंपाऊंड चॉकलेट छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. बघू शकता आपण असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये हे चॉकलेट कट करून घ्यायचं आहे. इथे माझं चॉकलेट कट करून झालेलं आहे. 40 मफिन्ससाठी मी 2 स्लॅब होतील इतकं चॉकलेट कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण बॅटर बनवून घेऊया. इथे मी all time cake mix Tropolite कंपनीचं प्रीमिक्स वापरणार आहे. हे माझ्याजवळ 240 mlचं मेजरिंग कप आहे. या मेजरिंग कपप्रमाणे मी इथे 2 कप होईल इतकं प्रीमिक्स घेतलेलं आहे. मी हे 2 वेळा बॅटर बनवून मफिन्स बनवलेले आहेत. आता मी याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून हे बॅटर मिक्स करून घेणार आहे. इथे मी दूध कोमट वापरलेलं आहे, जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, थोडंसं कोमट दूध वापरलेलं आहे. हे दूध आपण थोडं थोडं मिक्स करून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. दुधाचं काही मेजरमेंट नाही, कारण जितकं लागेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. या मफिन्सचं बॅटर बनवताना आपल्याला थोडंसं घट्टच बनवायचं आहे. आपण केक बेक करण्यासाठी जे बॅटर वापरतो ते थोडंसं आपलं पातळ असतं, जास्त घट्ट नसतं. त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घट्ट आपल्याला इथे ठेवायचं आहे. इथे मी थोडं थोडं दूध घालून बॅटर आपलं रेडी करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं बटर घालणार आहे. बटर मी अगोदरच गरम करून थंड करून घेतलेलं आहे. इथे मी 2 चमचे होईल इतकं बटर टाकणार आहे. बटर तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. मी इथे अमूलचं बटर वापरलेलं आहे. सोबतच आपल्याला याच्यामध्ये 2 टीस्पून होईल इतकं रिफाईंड ऑइलही वापरायचे आहे. मी इथे 2 टीस्पून होईल इतकं रिफाईंड ऑइल टाकलेलं आहे. आता हे आपल्याला छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर मिक्स करून झालेलं आहे. थोडा वेळ याला आपण बाजूला ठेवून देऊयात. माझ्याकडे बघू शकता हा ट्रे आहे मफिन्सचा आणि एक सिलिकॉन मोल्ड आहे, मफिन्सचाच आहे तोही. हे दोन्हीही आपल्या OTGमध्ये चालतात. इथे मी छोट्या छोट्या वाट्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि माझ्याजवळ हे पेपर मोल्ड आहेत, ते मी या मोल्डमध्ये टाकून घेतलेले आहेत. चला तर मग आपण आपलं मफिन्स बनवायला सुरुवात करूया. इथे बघू शकता आपलं बॅटर किती छान असं झालेलं आहे. आता मी यामध्ये आपण जे चॉकलेट कट करून घेतले होते ते टाकून घेणार आहे. चॉकलेट टाकून झाल्यानंतर आपल्याला हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यासाठी पायपिंग बॅगचा वापर करणार आहे. इथे आपण ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये आपली ही पायपिंग बॅग ठेवून द्यायची आहे. इथे मी पायपिंग बॅगचा वापर करणार आहे. तुम्ही आईस्क्रीम स्क्रूपरने सुद्धा हे टाकू शकता, पण पायपिंग बॅगमध्ये थोडंसं इझी वाटतं म्हणून मी त्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. आता मी इथे पायपिंग बॅगमध्ये आपलं हे बॅटर भरून घेतलेलं आहे. आता आपण या पायपिंग बॅगच्या मदतीने जे आपले मोल्ड्स आहेत त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. मुलांना केक, मफिन्स आवडतात. तुम्ही घरीही आपल्या मुलांना अशा प्रकारे बनवून देऊ शकता. अगदी 15 मिनिटामध्ये रेडी होणारे मफिन्स खूप टेस्टी लागतात आणि बेकरीतून विकत आणण्यापेक्षा घरी मोजक्या साहित्यात होणारे मफिन्स आणि एकदम स्वच्छ पद्धतीने केलेले असतात, त्यामुळे याच्यामध्ये हानिकारक असं काहीही नाही. मुलांना तुम्ही बनवून नक्की द्या. हे बॅटर आता आपण मोल्डमध्ये टाकून घेऊयात. मोल्डमध्ये अर्धा मोल्ड होईल इतकंच हे बॅटर टाकायचे आहे, जास्त भरायचे नाही, नाहीतर ते बेक होताना ओव्हरफुल होऊन जातं. या अगोदर मी एक 10 मिनिटे होईल इतकं OTG preheat होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या मोल्डमध्ये आपलं हे बॅटर घालून रेडी केलेलं आहे. आता आपण या मोल्डला दोन्ही साईडला असं पकडून टॅप टॅप करून घ्यायचं आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने टॅप टॅप करत आहे. असं आपण टॅप टॅप करून घ्यायचं आहे, कारण जे याच्यामध्ये एअर बबल्स होतात ते होणार नाहीत. सगळं आपल्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे चोको चिप्स टाकणार आहोत वरून. इथे मी छोटे छोटे चोको चिप्स घेतलेले आहेत, चॉकलेट चोको चिप्स आहेत आणि थोडेसे व्हाईट चोको चिप्सही वरून टाकणार आहे. चॉकलेट चोको चिप्स टाकून झालेले आहेत. आता आपण व्हाईट कलरचे चोको चिप्स टाकून घेऊयात. बघू शकता चोको चिप्स टाकल्याने आपल्या मफिन्सला किती अशी गार्निशिंग आलेली आहे आणि आपण आतमध्ये चॉकलेटसुद्धा टाकलेलं आहे. खाताना त्याची टेस्ट काही वेगळीच लागते. तुम्ही एक वेळ नक्की बनवून बघा. आता माझे चोको चिप्स सगळीकडे टाकून झालेले आहेत.
OTG 10 मिनिटे प्रीहीट झालेला आहे. आता आपण हे मोल्ड्स आणि वाट्या OTGमध्ये ठेवून देऊयात. इथे बघू शकता, मी OTGमध्ये मोल्ड आणि वाट्यासुद्धा ठेवून दिलेल्या आहेत. आता आपल्याला हे फक्त 15 मिनिटे बेक करून घ्यायचं आहे. अगदी 15 मिनिटामध्ये बेक होऊन छान असे आपले मफिन्स तयार होणार आहेत. माझ्याकडे OTG 4 बटनांचा आहे. प्रत्येक OTGचं सिस्टम हे वेगवेगळं असतं. बघू शकता, मी 150 डिग्री सेल्सिअसवरती टेम्परेचर ठेवलेलं आहे. खालचा रॉड फक्त ऑन आहे आणि फॅनसुद्धा ऑन आहे आणि फक्त 15 मिनिटे बेक होण्यासाठी ते दिलेले आहेत. बघू शकता, फक्त 15 मिनिटामध्ये आपले मफिन्स किती छान असे बेक झालेले आहेत. इथे मी अशाच सेम प्रोसिजरने 2 वेळा 40 मफिन्स बनवून घेतलेले आहेत, कारण OTGमध्ये माझ्याकडे ठेवायला फक्त मोल्ड 2च होते, नाहीतर एकाच वेळी सगळे झाले असते. इथे बघू शकता, किती छान असे आपले मफिन्स रेडी झालेले आहेत. अशा पद्धतीने मी फक्त 30 मिनिटामध्ये 40 मफिन्स बनवून रेडी केलेले आहेत आणि त्याचे पॅकिंगसुद्धा केलेले आहे. पॅकिंग केलेला व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे मी टाकलेला नाही. बघू शकता, किती छान अशी पॅकिंग झालेली आहे आणि पर पीस मी हा 20 रुपयाला एक दिलेला आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.